हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? पुन्हा एकदा नवीनच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर तुम्ही पण बरे असाल अशी मी आशा करते. स्वस्त खा मस्त राहा. तर इथे बघा मी लावणी साडी शिवलेली, तेच तुमच्याबरोबर तुम्हाला नाही का म्हटलं मी स्टिचिंगचे व्हिडिओ मी तुमच्यावर शेअर करणार आहे. तर हे बघा ही लावणी साडी शिवलेली आहे. हा पूर्णतः काष्टा आलेला आहे, बघू शकता इथपर्यंत खालीपर्यंत हा काष्टा आलेला आहे. आणि फ्रंटला ही अशी पॅन्ट सारखी घालायला आणि ह्या साईडला नाडी. तर ही अशी काष्टा साडी आहे, बघू शकता. इथं पॅन्ट असा पाय घालायचा, ह्या पॅन्टमध्ये हा ना हा काष्टा पाठीमागून येतो. तर ही बघा काष्ट्यासारखी पूर्ण काष्टा ही. आणि त्याच्यानंतर पदर दाखवते तुम्हाला मी. तर याचा हा पदर आहे. तर हा पूर्णतः पदर आहे, बघू शकता. तर अशी ही साडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही ही साडी, हा पदर. तर ही लावणी साडी कशी शिवली आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला मी म्हणलं माझी डेली लाईफ आणि ते तुमच्यावर सांगणार आहे. तर अख्ख्या दिवसभरात मला ही एवढी साडी शिवून झाली, म्हणजे मी थोडा वेळ बसले तरी 2-3 तास शॉपमध्ये आल्याच्या नंतर. परत काल राहिलेला अर्धा ब्लाऊज कंप्लीट केला, त्याच्यानंतर ही चाललंय. आणि तुम्हाला सांगते आता साडी तर शिवून झाली, ब्लाऊज राहिलेला याच्यावरचा. तर ब्लाऊज पण सेमच ह्याच कलरचा आहे ब्लाऊजसुद्धा. तर ब्लाऊज एक द्यायचा आहे मला. आणि वेल्वेटचे ब्लाऊज शिवलेले मी दाखवते, कुठे केले गडे ते ब्लाऊज शिवलेले मी. तर हा तर सॉरी एक मिनिट कॉल आलता त्याच्यामुळे. तर बघा हा वेल्वेटचा ब्लाऊज मी काल शिवलेला आहे, हा कंप्लीट झालता आणि हा पण अर्धा झालता ह्या कलरचा वेल्वेटचा ब्लाऊज. स्लीव्ज बसवायच्या राहिल्या होत्या, तर ह्या स्लीव्ज बसून ती साडी पूर्णतः कंप्लीट केलेली आहे. 3 वाजल्यापासून समजायचं, हा 2:30 वाजल्यापासून. तर माझ्या कामाचं स्पीड पण खूप फास्ट आहे, बघू शकता. हा वेल्वेटचा ब्लाऊजसुद्धा पूर्ण कंप्लीट केलेला आहे. तर हे दोन्ही ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत. तर असे छानसे ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करीत जावा. आणि तुम्हाला आता मी घरी गेल्यावर माझं घरचा व्हिडिओ मी तुमच्यावर शेअर करेल. आता तर मी घरी चाललेले आहे शॉप बंद करून. तर भेटूया घरी आता गेल्यावर.